नमस्कार, मी दीपाली, balvishva marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत.
बऱ्याचदा पालकांच्या आपल्या मुलांबद्दल तक्रारी असतात की बाळ हा व्यवस्थित जेवण करत नाही, बाळाला भूक व्यवस्थित लागत नाही, बाळाचं वजन व्यवस्थित वाढत नाही किंवा काही केसमध्ये बाळ सगळं खातो पण तरी देखील वजन वाढत नाही, बाळाला झोप व्यवस्थित येत नाही, बाळाचे केस गळत आहेत, बाळाची त्वचा व्यवस्थित दिसत नाही, बाळ सतत चिडचिड करतो, रडतो, हट्टीपणा करतो. लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टीमागचं एक कारण असू शकतं, ते म्हणजे मुलांच्या शरीरामध्ये वाढलेली हीट किंवा उष्णता. जेव्हा लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या शरीरातील हीट जास्त वाढते तर त्यावेळी यासारख्या खूप साऱ्या समस्या एका वेळी उद्भवतात. काही लहान बाळांना किंवा काही लहान मुलांना शरीरामध्ये ऑलरेडी हीटचं जे प्रमाण आहे, उष्णतेचं प्रमाण आहे हे जास्त असतं आणि अशा वेळी ती मेंटेन ठेवणं किंवा ती रेग्युलेट करणं हे महत्त्वाचं असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या शरीरामधील जर हीट वाढलेली असेल तर ती कशा पद्धतीने तुम्हाला कमी करायची आहे, काय उपाय करायचे आहेत आणि कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे.
तर चला फटाफट व्हिडिओ आपला. सगळ्यात आधी तर आपण जाणून घेऊया की बाळाच्या शरीरामधली, लहान मुलांच्या शरीरामधली हीट वाढलेली आहे, उष्णता वाढलेली आहे हे कसं ओळखायचं, यामागची काय लक्षणं आहेत. पहिलं आणि कॉमन लक्षण म्हणजे भरपूर असा घाम येणं. जनरली जे बाळ लहान आहे अशा बाळाला ब्रेस्टफिडिंग करत असताना, झोपलेला असताना केसामध्ये, कपाळावरती, पाठीला किंवा काकेमध्ये घाम येणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. परंतु या घामाचं प्रमाण जर खूप जास्त असेल किंवा बाळ हा ॲक्टिव्ह आहे, नॉर्मल खेळतो आहे, तरी सुद्धा बाळाला भरपूर घाम येतो आहे, याचा अर्थ बाळाच्या शरीरामधली उष्णता ही वाढलेली आहे. त्याचबरोबर दुसरे लक्षण म्हणजे जर बाळाची भूक ही खूप जास्त मंदावलेली असेल, म्हणजे बाळाला भूकच लागत नाही. त्याचबरोबर या उलट असंही होऊ शकतं की बाळ हा खाण्यासाठी डिमांड करतो आहे परंतु बाळ म्हणावं तेवढं खात नाही किंवा बाळाला थोड्या थोड्या वेळाने भूक लागल्यासारखं वाटतं आहे पण जेवण जात नाही, तर हेही लक्षण आहे ज्यामुळे बाळाची उष्णता वाढलेली आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर जेव्हा बाळ सुसू करतो, पॉटी करतो, तर त्यावेळी भरपूर बाळाला जळजळ होणं, पॉटीमधून ब्लड बाहेर येणं किंवा पॉटीच्या जागेला थोड्याशा रॅश उठणं किंवा बाळाची जी सुसू आहे ही खूप जास्त पिवळ्या रंगाची होणं, वास येणं, थोडी थोडी सुसू होणं, ज्याला आपण उन्हाळी लागणं असं म्हणतो. त्याचबरोबर जर बाळाच्या नखांच्या मागची जी त्वचा आहे ही त्वचा जर खूप जास्त काळपट दिसत असेल, काळसर झालेली असेल, जे काही एज असते नखांच्या मागची, तर ती एज जर खूप काळसर दिसत असेल तर ते सुद्धा उष्णता वाढल्याचं एक लक्षण आहे. त्याचबरोबर बाळाच्या तोंडामध्ये लालसर चट्टे उठणं किंवा ओठांच्या आतमधल्या बाजूला थोडेसे लाल असे फोड उठून ते फुटणं किंवा लालसर होणं, ज्याला माउथ अल्सर असं म्हटलं जातं, तर या पद्धतीचे जे काही चट्टे उठणं आहे हे सुद्धा होऊ शकतं. बाळाचे केस जास्त गळू शकतात किंवा बऱ्याच वेळा बाळाच्या नाकामधून विनाकारण रक्त येणं, ज्याला गुन्हा फुटणं असंही म्हणतात, त्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, पण नॉर्मली जरी बाळाच्या नाकामध्ये थोडंफार रक्त येत असेल तर त्याचं एक कारण असू शकतं की बाळाच्या शरीरामधली जी काही हीट आहे, उष्णता आहे, याचं प्रमाण हे जास्त वाढलेलं आहे. ही उष्णता कमी करण्यासाठी, आटोक्यात आणण्यासाठी तुम्हाला काही टिप्स फॉलो करणं आवश्यक आहे.
बाळाच्या शरीरामधली जी काही उष्णता आहे ही वाढू नये म्हणून नेहमीच बाळासाठी तुम्हाला जे काही बाळाचा आहार आहे याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. आहारामध्ये अशा पदार्थांचा समावेश करायचा आहे जे पदार्थ नैसर्गिकरित्या शरीराला थंडावा देतील, जसं की काकडी आहे, सब्जा आहे, दही आहे, ताक आहे, लिंबू सरबत आहे, यासारखे जे काही पदार्थ आहेत हे पदार्थ तुम्हाला बाळाला जास्तीत जास्त देणं आवश्यक आहे. पाण्याचं प्रमाणही बाळाच्या शरीरामधलं जास्त राहावं किंवा बाळाला भरपूर पाणी मिळावं याकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर बाळाच्या आहारामध्ये जर तुम्ही खूप जास्त तेलकट, तिखट किंवा ज्या आहारामध्ये केमिकल भरपूर आहेत, प्रिझर्वेटिव्ह भरपूर आहेत, बाहेरचं जे काही अन्न आहे असं अन्न जर तुम्ही बाळाला देत असाल तर तेही तुम्हाला बंद करायचं आहे. शक्य तेवढा बाळाला घरामध्ये बनलेला ताजा, सकस आणि पौष्टिक असा आहार द्यायचा आहे, ज्यामुळे शरीरामधली जी काही हीट आहे, उष्णता आहे ही कंट्रोलमध्ये राहायला मदत होईल. त्याचबरोबर सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला बाळाला 1 चमचा तूप, चमचा बाळाच्या वयानुसार हे तूप द्यायला हवं. बाळ जर 1 वर्षापेक्षा लहान असेल तर अगदी जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा तूप तुम्हाला बाळाला सकाळी उठल्याबरोबर द्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं कोमट पाणीही बाळाला प्यायला द्यायचं आहे. हे जे तूप आहे या तुपाचे खूप सारे फायदे बाळाला होतात. बाळाच्या त्वचेसाठी, बाळाच्या आरोग्यासाठी किंवा बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी तूप हे अत्यंत आवश्यक असतं. आपल्या शरीरामधली उष्णता ही कंट्रोलमध्ये राहावी किंवा उष्णतेचा आपल्याला त्रास होऊ नये यासाठी आणखी एक पदार्थ खूप जास्त फायदेशीर ठरतो, ते म्हणजे सब्जा. सब्जा किंवा ज्याला चिया सीड असं म्हटलं जातं, हे सुद्धा बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला समाविष्ट करायचं आहे, ज्यामुळे बाळाला उष्णतेचा उन्हाळ्यामध्ये काय कोणत्याही ऋतूमध्ये त्रास हा होणार नाही. चिया सीड्स किंवा हे जे काही सब्जा आहे यामुळे रक्तामधलं जे काही उष्णतेचं प्रमाण आहे हे खूप कमी होतं, ज्यामुळे एकतर बाळाला घामोळ्याही उठणार नाहीत, बाळाचे केस गळत असतील तर तेही कमी होतील, बाळाचं पोट साफ राहायला मदत होईल आणि त्याचबरोबर जर बाळाला तोंड आलं असेल, अल्सर आला असेल तर त्याचंही प्रमाण हे कमी व्हायला मदत होईल. त्यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे मधाचं पाणी. मधाचं पाणी हे तुम्हाला 1 वर्षापेक्षा मोठ्या बाळालाच द्यायचं आहे. 1 वर्षापेक्षा लहान बाळासाठी आपण मध देणं रिकमेंड करत नाही. पुढचा उपाय जे तुम्ही बाळाच्या त्वचेवरती किंवा शरीरावरती लावू शकता ते म्हणजे चंदन. चंदनाची पावडर ही खूप जास्त शरीराला थंडावा देणारी अशी ही पावडर आहे. ही पावडर सुद्धा तुम्ही बाळाच्या त्वचेवरती जर लावत असाल तर त्वचेला एक प्रकारचा थंडावा मिळतो. जर बाळाला हीट रॅश येत असेल किंवा घामोळ्या उठलेल्या असतील किंवा आणखी त्वचेचे कोणत्याही समस्या असतील तर त्यापासूनही आराम मिळायला मदत होते. एक प्रकारचा लेपही तुम्ही याचा बनवू शकता जो तुम्ही आंघोळीच्या आधी बाळाला लावू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी चंदन पावडर आणि थोडंसं खोबरेल तेल घ्यायचं आहे. याची एक छान अशी पेस्ट करायची आहे किंवा उटणं बनवायचं आहे आणि हे उटणं आंघोळीच्या आधी बाळाला लावायचं आहे. खूप जास्त घासण्याची गरज नाही, अगदी हलका एक त्याचा लेप द्यायचा आहे, थोडा वेळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर बाळाला आंघोळ घालायची आहे. चंदनाच्या पावडर बरोबरच तुम्ही कोरफडीचं जेल सुद्धा लावू शकता. कोरफड जी आहे नॅचरल कोरफड घ्यायची, त्याचं जे काही जेल असतं ते जेल सुद्धा जर तुम्ही बाळाच्या त्वचेवरती लावलं तरीही थंडावा मिळतो, शिवाय घामोळ्यापासून सुद्धा प्रोटेक्शन मिळतं. त्याचबरोबर तुम्ही धण्याचं पाणीही बाळाला देऊ शकता. 1 चमचा धणे अर्धा लिटर पाण्यामध्ये उकळायचे आहेत छान असे, हे पाणी उकळून थंड करायचं आहे, गाळून हे बाळाला तुम्ही वेळोवेळी देऊ शकता. यामुळे सुद्धा उष्णता ही खूप प्रमाणामध्ये कमी येते, बाळाला उष्णतेचा त्रास हा होत नाही. तर हे काही साधे सोपे उपाय होते. ज्या काही गोष्टी मी बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायला सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळासाठी आहेत. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्यासाठी तो हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye, see you soon with new talk.